वायरी भूतनाथ तारकर्ली रस्त्यावर जनावरे आडवी आली असताना ब्रेक लावून दुचाकी थांबविण्याच्या प्रयत्नात असणारा गणेश लक्ष्मण किडे वय 31 राहणार भरड हा युवक गडग्याला आदळून जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. गणेशाच्या मृत्यूची बातमी समजताच भरड परिसरात शोककळा पसरली आहे. भरड येथील गणेश लक्ष्मण किडे हा युवक अनेक वर्षे मालवणमध्ये रिक्षा व चारचाकी गाड्यांवर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गणेश हा दुचाकीने मालवणहून देवबाग येथे आपल्या सासरवाडीला जात होता. गणेश वायरी भूतनाथ रस्त्यावर दुचाकीने आला असता रस्त्यावरून जनावरे जात होती. त्यावेळी त्याने ब्रेक लावून गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यानंतर तो थेट रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या गडग्याला जाऊन आपटला व जागीच ठार झाला. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती मालवण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक रेश्मा मोमीन व पोलीस कर्मचारी संतोष गलोले घटनास्थळी दाखल झाले. यानंतर घटनेचा पंचनामा करण्यात आला. काम करत होता त्यामुळे मालवण शहरात त्याचा मित्रपरिवारही मोठा होता. गणेशच्या मृत्यूची बातमी समजताच त्याच्या मित्रपरिवाराने घटनास्थळी धाव घेतली होती.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.